नमस्कार फ्रेंड्स, मी शांभवी तुमचं स्वागत करते योगा ब्रेकमध्ये, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट. PCOSमध्ये गडबडलेला हॉर्मोनल फ्लो आणि bloating ह्यावरती तुम्हाला हळूवार पण प्रभावी उपाय हवा आहे का? मग आजचा हा हार्मनी योगा फ्लो खास तुमच्यासाठी. शरीर हलकं, पोट शांत आणि मन स्थिर करण्यासाठी. So let's take this pause together. पुढचा काही वेळ फक्त आपण आणि आपला श्वास. Let's begin. So सुरुवात करूया डीप ब्रीदिंग म्हणजेच दीर्घ श्वसनाने. सुखासनात बसायचं, दोन्ही हात गुडघ्यांवरती, पाठ सरळ आणि डोळे बंद करायचे. दीर्घ श्वास घ्यायचा आहे आणि तो सावकाश हळूवारपणे सोडून द्यायचा आहे. पोटाचे सर्व स्नायू सैल सोडून द्यायचे आहेत, रिलॅक्स करायचे आहेत. लोअर ॲबडॉमेन, पेल्विक फ्लोर आणि लोअर बॅकचेही सर्व मसल्स सैल सोडून द्यायचे आहेत. डीप ब्रीदिंग आपण चालू ठेवणार आहोत 10 राऊंडसाठी. Just try to relax completely. आणि पोटाजवळचा भाग सैल सोडून द्या. आता आपण करणार आहोत बद्ध कोणासन म्हणजेच बटरफ्लाय पोज. त्यासाठी दोन्ही पाय एकत्र जोडून घ्यायचे आहेत, पेल्विक एरियाच्या जवळ खेचून घ्यायचे आहे, पाठीचा कणा सरळ ठेवायचा आहे आणि हाताने पायांना धरायचं आहे. पूर्ण लक्ष हिप एरियाकडे आणि लोअर ॲबडॉमेनकडे केंद्रित करायचं आहे. दोन्ही गुडघे वर उचलायचे आहे आणि सावकाश खाली खेचायचं आहे टुवर्ड्स the mat. श्वास घेत वर, श्वास सोडत खाली. हे आपण रिपीट करूया 7 to 10 राऊंडसाठी. आणि हिपमधलं सगळं टेन्शन रिलीज करा.
रिलॅक्स. पुढची दोन आसनं आपण पोटावरती झोपून म्हणजेच प्रोन पोझिशनमध्ये करूया. भुजंगासन करण्यासाठी पायात थोडंसं अंतर ठेवा. दोन्ही हात छातीजवळ, हनुवटी जमिनीवर, खांदे शरीराजवळ खेचून घ्यायचे. दीर्घ श्वास घेत हनुवटी आणि अर्धी छाती वर उचलायची आहे. खांदे मागे खेचायचे आहे. आपल्या पोटावरती एक हलकासा प्रेशर आला आहे, त्यावरती लक्ष द्यायचं आहे. डीप ब्रीदिंग करूया आणि hold the position for 5 to 7 breaths. ह्याने तुमच्या पोटातल्या आतल्या ऑर्गन्सना मसाज मिळतो आणि ते टोन होतात. श्वास सोडत सावकाश खाली यायचं आहे. रिलॅक्स. तिर्यक भुजंगासनसाठी तसंच दोन्ही पायात थोडंसं अंतर ठेवून दोन्ही हात छातीजवळ, हनुवटी जमिनीवर ठेवायची आहे. श्वास घेत शरीराला तिरकं उजव्या दिशेने लिफ्ट द्यायची आहे. मागे वळून बघायचं आहे, above your right shoulder. Hold the position for 5 to 7 breaths आणि मग सावकाश तिरकच खाली यायचं आहे. आता सेम डावीकडे रिपीट करूया. श्वास घेत डायगोनल लिफ्ट, होल्ड झाल्यावरती सावकाश खाली यायचं आहे अँड then relax. सुप्त वक्रासन करण्यासाठी दोन्ही हात खांद्याच्या रेषेत ठेवायचे आहेत. दोन्ही पाय गुडघ्यातून फोल्ड करून हिप्सच्या जवळ घेऊन यायचे आहेत. पाय एकत्र, गुडघे एकत्र. दीर्घ श्वास घ्यायचा आहे. श्वास सोडत गुडघे उजवीकडे आणि मान डावीकडे फिरवायची आहे. ह्या आसनामुळे आपल्या पोटाला छान पीळ बसतोय, त्याकडे लक्ष द्यायचं आहे. Deep breathing.
5 to 7 breaths hold करून पुन्हा सेंटरला यायचं आहे. परत श्वास सोडत गुडघे डावीकडे आणि मान उजवीकडे फिरवायची आहे. ॲबडॉमिनल ट्विस्टकडे लक्ष आणि दीर्घ श्वसन चालू ठेवायचं आहे. Relax, come back to the center. दोन्ही गुडघे सरळ करून हात रिलॅक्स करायचे आहेत. आता आपण करणार आहोत पवन मुक्तासन. Bloating रिलीफसाठी दोन्ही पाय एकत्र करायचे आहेत. उजवा पाय फोल्ड करून छातीजवळ कॉम्प्रेस करायचा आहे. डावा गुडघा सरळ ठेवण्याचा प्रयत्न. दीर्घ श्वसन करायचं आहे आणि होल्ड करूया 5 ब्रेथसाठी. आता उजवा गुडघा सरळ ठेवून डावा गुडघा पोटाजवळ फोल्ड करायचा आहे. Deep breathing. आता दोन्ही पाय सरळ करून पूर्ण पवनमुक्तासन. दोन्ही गुडघे फोल्ड करायचे आहेत, पोटाजवळ कॉम्प्रेस करायचे आहे. पवनमुक्तासन केल्याने आपल्या पोटातलं कॉन्स्टिपेशन, फ्लॅट्युलन्स हे सगळे प्रॉब्लेम्स दूर होतात. हे आसन आता आपण 10 ब्रेथसाठी होल्ड करणार आहोत. अँड then slowly पाय खाली घेऊन यायचे आहेत, गुडघे सरळ करायचे आहेत. रिलॅक्स. सुप्त हस्तपदंगुष्ठासन करण्यासाठी दोन्ही पाय एकत्र घ्यायचे आहेत आणि दोन्ही हात खांद्याच्या रेषेत सरळ ठेवून द्यायचे आहेत. आपल्याला आता उजवा पाय उजव्या हाताजवळ खेचून न्यायचा आहे, जमेल तितका. पोझिशन होल्ड करायची आहे. 5 to 7 breaths hold करून पाय सावकाश सेंटरला घेऊन यायचा आहे. आता तसंच डावीकडे डावा पाय सावकाश सरकवायचा आहे टुवर्ड्स the left hand. गुडघा न वाकवता जितका जमेल तितका. Focus on the hip opening.
आणि मग तो सावकाश खाली घेऊन यायचा आहे. ह्याच्या सेकंड व्हेरिएशनमध्ये आता डावा पाय उचलून उजवीकडे ठेवायचा आहे, त्यात कंबर उचलली जाईल आणि मग तो पाय सावकाश वरती घेऊन यायचा आहे, जमेल तितका, गुडघे न वाकवता. परत पोटाला एक छान पीळ आला आहे, त्याकडे लक्ष द्यायचं आहे. Hold for 5 to 7 breaths आणि मग पाय सावकाश सेंटरला घेऊन या. डावीकडे रिपीट करूया. उजवा पाय डावीकडे घेऊन यायचा आहे, कंबर उचलली जाईल आणि तो सावकाश वर खेचायचा आहे, जमेल तितका. Feel the twist on your abdomen आणि मग तो सावकाश पाय पुन्हा सेंटरला घेऊन यायचा आहे. रिलॅक्स. आता आपण आपले फिमेल हॉर्मोन्स बॅलन्स करण्यासाठी योनी मुद्रा करणार आहोत. त्यासाठी इंडेक्स फिंगर आणि थंब जॉईन करायचा आहे. बाकीचे तिन्ही फिंगर्स इंटरलॉक करून इंडेक्स फिंगर खाली करून मुद्रा मांडीत ठेवायची आहे. डोळे बंद. दीर्घ श्वास घ्यायचा आहे, दीर्घ श्वास सोडायचा आहे. डीप ब्रीदिंग कंटिन्यू करूया. ही मुद्रा आपण 5 ते 15 मिनिटं होल्ड करणार आहोत विथ डीप ब्रीदिंग. ही मुद्रा करत असताना आपण मनात एक विचार ठेवायचा आहे, माझं शरीर आणि माझं मन दोन्हीही बॅलन्स होत आहे. माझं शरीर आणि माझं मन दोन्ही बॅलन्स होत आहे. फ्रेंड्स, तुम्हाला आजचा योगा ब्रेक घेऊन कसं वाटलं आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा आणि तुमच्या मैत्रिणींसोबतही शेअर करा. Because when your gut is calm, your hormones start to harmonize, right? आणि हो, majja pink ह्या आमच्या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा. It's time for a yoga break, जिथे होते मज्जा इन आणि टेन्शन आउट.